तर नमस्कार मंडळी, आपल्या समोर आहेत सुरेखा परमेश्वर भोपी आणि त्या आपल्यासमोर प्रस्तुत करत आहेत वास्तुशांती निमित्त भेटलेले गिफ्ट्स म्हणजेच साड्या.
नीट कर काय तर.
तू म्हणत नमस्कार मी तुझं नाव.
टन.
तसलं काय नमस्कार कशाला, तू नुसतं विचार मग मी साड्या दाखव.
अगं तू म्हणत.
तर आता पहिली साडी आपल्या समोर येत आहे.
नमस्कार, माझे नाव काय? काय लोक नॉर्मल बघतात.
नमस्कार सांगलीकर.
हा, तर आता ही आपली पहिली साडी. वा वा, सुरेख.
मी काढून ठेवी ना, तुला माहित आहे माझं बी ना आहे.
अगं बघू ना,
छान आहे साडी.
आपण क्लोज अप करूयात. वाव, अति सुंदर.
टॉवेल वाटायला खालची पदर.
कापड कसलं आहे हे? सिल्क मध्ये नाही, मला एकदम कॉटन वाटले.
नीट बोल. कसलं
खालचा पदर अक्का, पदराची का टॉवेल वाटली मला.
छान आहे साडी.
नाही, छान आहे एकदम सिल्क मध्ये.
कुणी दिले ही?
कोणी दिले काय माहिती, ते हिनं दिल्या दयानंदच्या बायकोनं.
कुणी?
हो, ही पुढची साडी
त्या आत्यानं घे पाठवली.
मम्मीच्या आत्यानं ना, लातूरहून. छान आहे ग ही साडी, म्हणजे रेग्युलर असं you know wearing छान आहे विअरसाठी. एकदम प्लेन स्मूथ आहे कापड आणि छान आहे. ह्याचा ब्लाऊज पीस कसा आहे?
ओके, असा आहे, छान आहे ब्लाऊज पीस पण.
ओके, असा छान आहे.
सगळी ठेव की.
आणि छान आहे ही पण. तर एवढ्या साड्या आहेत आणि काही साड्यांचं दरवेळीप्रमाणे इंडियन पॅरेंट्स जसं करतात आपल्या घरी, इकडची इकडं तिकडची तिकडं, त्याच्यातला प्रकार झालेला आहे.
हा,
आणि ह्या शिल्लक राहिलेल्या साड्या खरंच खूप छान आहेत सगळ्या. कशा आहेत मम्मी, कसं?
मस्त आहे ते, एक नंबर साड्या छान आहेत सगळ्यांच्याच.
हा,
कलर हे मस्त आवडल्या साड्या.
तर त्यातल्या एक दोन मी सिलेक्ट केल्यात त्या माझ्यासाठी, बाकीच्या सगळ्या मम्मींसाठी आणि हां पाहुण्यांसाठी पण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, साड्या कशा वाटल्या हे नक्कीच आम्हाला सांगा. आपण पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.